Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणखी एका आपल्या Krisha Trisha's world या यूट्यूब चॅनलवरच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज क्रिशा त्रिशाचं आहे Annual function. मी नेल पेंट लावायची अजून ना,
लावून बोलते.
थोड्या वेळाने लावते ना.
नको दीदी आता ही अभी अभी ये नंतर क्या आई थी, ये भी नंतर क्या अभी ही भी अभी खा रही है. अभी ये पकड़ो, मैं ये मेहंदी दिखाती. ये अभी काट ली का? हाँ अभी सुकली का? नहीं, हाँ सुकली. अभी पुसन हे सुकलं आहे का? वन सगळे हे बघा मेहंदी देखो याचे भर्रीले वाले भी है और इधर टोपली है मेरी अच्छी बनी है. ये देखो मेरी सिस्टर, बच्चों को लेना पड़ेगा. पकड़ पकड़
दीदी, अगं मी आत्ताच काढली ग तुझी मेहंदी, कुठं गेली ही? नाही.
ही टी के
What is this? New vlogger in the house. Mamma खोल्या पुसतीये.
ए नको, हे गाऊनवर नाही बाबा.
मग तुम्ही कसं घेता आम्हाला?
हा, तू काय गाऊनवर घेते का कधी?
दीदी पुसली ना मेहंदी?
सुकली ही आपण हे सुकली
त्याची आता dance प्रॅक्टिस झाली आणि त्यानंतर आता नेलपेंट लावली त्यांना थोडीशी.
आणि मेहंदी पण काढली.
हो, मेहंदी बघितली मग अशी ना. तू खाली असं ठेव, प्लेन ठेव हात.
पाय बघा पाय.
हो, पाय पण बघा, गोडे गोडे पाय, एकदम छान क्यूट.
आणि माझं घर किती मोठं झालं. A few hours later.
तर Annual function स्टार्ट झालेला आहे आणि इथे आता क्रिशा त्रिशाचा ग्रुप dance आहे. मी काही काही सॉंग्स टाकले आहेत आणि ते पण थोडेसे फास्टमध्ये. सो होपसो तुम्हाला ते बघायला नक्कीच आवडतील. Vlog हा शेवटपर्यंत नक्की पहा.
काही रोल आहे, सोलो परफॉर्मन्स आहे ते, त्याच्यामध्ये आम्ही फक्त प्रॅक्टिस करून घेतो, स्टेप्स वगैरे सगळ्या घरचेच बसवतो. विचार कुणाला जर असं वाटत असेल की आपल्या मुलांनी ह्यावेळेस केलं नाही तर पुढच्या वेळेस करेल. आणि ज्यांना असं वाटतं बऱ्याचशा वेळेस काही मलाही आता जाणवलं की काही हाईटनुसार मुलं.
तर सर्व dance परफॉर्मन्स झालेले आहेत आणि आता लास्टला फक्त त्यांचा गिफ्ट डिस्ट्रीब्युशनचा प्रोग्राम आहे, तो झाल्यानंतर सर्व प्रोग्राम फिनिश होईल. त्यासोबत आपणही भेटणार आहोत नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.
Making a thanks of all parents. We also making a special thanks of our all choreographer teachers of our school. Also, we making a thanks of the Chetan Digital who giving a good service to us.
असंच फॉर my vlog बघण्यासाठी क्रिशा त्रिशाचे काका, आत्तू, आजी, newly married, oh slip of my tongue.
हा, मी वाचू केलं म्हणून.